Dhanvantari multispeciality hospital, accident, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया, लेझर शस्त्रक्रिया, किडनी विकार, नॉर्मल डिलिव्हरी, सिझेरियन सेक्शन, वंध्यत्व निवारण, plastic surgery, cancer surgery, uro surgery, neuro surgery, paediatric surgery, cardiology, neurology, शंभर बेडची सुविधा, सुसज्ज अपघात विभाग, ट्रॉमा केअर युनिट, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, हृदयविकार, diabetes, blood pressure. Dhanvantari multispeciality hospital, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner.
नगर तालुक्यातील नागापूर एम I D C येथील रामराव चव्हाण विद्यालयात अहमदनगर दक्षिणमधील लोकप्रिय खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या सहकार्यानं क्रीडांगण विकास निधीतून भव्य भांडारगृह बांधलं गेलंय. या भांडारगृहाचं आणि बाल आनंद मेळाव्याचं उद्घाटन धनश्रीताई सुजयदादा विखे पाटील यांच्या शुभहस्ते झालंय. विद्यार्थ्यांना भारताचे समर्थ नागरिक होण्यासाठी शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या कणखर बनण्याचं आवाहन धनश्री विखे यांनी केलं.
तुमची शाळा, तुमचं हे जे शाळेचं वातावरण आहे खरंच खूप प्रसन्न आहे. नक्कीच तुमचे शिक्षक तुम्हाला चांगलं मार्गदर्शनही करत आहेत. तुम्ही चांगलं शिक्षण घेऊन नक्कीच मोठेसुद्धा होणार आहात याची इथे सर्वांना खात्री आहे, इथे मलाही खात्री आहे. मी अगदी एक छोटंसं उदाहरणच दिलं आज फक्त. I hope तुम्हाला ते उदाहरण कुठेतरी, छोटं सोपं उदाहरण आहे, कुठंतरी तुमच्या आयुष्यात तुम्ही ते वापराल. तर वडील काय म्हटले की आयुष्यात जर तू बटाट्यासारखी सॉफ्ट राहिली तर तू आतून पूर्णपणे डिस्टर्ब होणार, तुला बाहेरचं वातावरण तुझ्या मनाला डिस्टर्ब करेल. पण तू अंड्यासारखी किती जरी बाहेरचं वातावरण कडक असलं, तू स्वतःला स्ट्रॉंग ठेवलं तर तुला पाहिजे ते तू अचीव करू शकशील. बरोबर आहे. पण मग कॉफीचा काय अर्थ झाला? तिने विचारलं कॉफीचा काय अर्थ आहे? ते म्हणे तू तुझ्या हिशोबाने वातावरणाचा रंग बदलायचा, हा अर्थ आहे कॉफीचा. की तुला जसं पाहिजे तसं जर तुला बाहेरचं वातावरण करायचं तर त्याच्यासाठी तुला हार्डवर्क करावंच लागेल. म्हणून तू या छोट्या छोट्या फेलियरला घाबरू शकत नाहीस. हे वातावरण बाहेरचं अजून तापत जाणार, अजून तापत जाणार, जसं जसं तू मोठी होणार. पण तू खचून जायचं नाही, तू अंड्यासारखं स्ट्रॉंग राहायचं नाही, तर तुझ्या हिशोबाने बाहेरचं पूर्ण वातावरण बदलायचं आहे. मग ते तुम्ही ठरवायचं आहे की तुमच्या आयुष्यात तुम्हाला काय करायचं आहे. मन अगदी खचून जायचं आहे छोट्याशा फेलियरला, का स्ट्रॉंग राहायचं आहे, का आपल्या हिशोबाने वातावरण बदलायचं आहे. कळालं का? कळालं का काही? नक्की?
मला नक्की विश्वास आहे की आपल्या नगर जिल्ह्याचे जितके पण आमचं भविष्य आहे, तुम्ही लोक आमचं भविष्य आहात, भारताचं भविष्य आहात. नक्कीच तुम्ही अगदी तुमच्या हिशोबाने किंवा आपल्या हिशोबाने भारताचं नाव अगदी वरपर्यंत नेण्यात यशस्वी नक्कीच व्हाल.
यावेळी धनश्री विखे यांनी भांडारगृह आणि बाल आनंद मेळाव्याची पाहणी केली, काही वस्तूही खरेदी केल्या. या बाल आनंद मेळाव्यात मोठ्या प्रमाणात भाजीपाला, कडधान्य, फळं यांसह अनेक खाद्यपदार्थांचे स्टॉल तसेच मकर संक्रांती निमित्तानं वाण देखील विद्यार्थ्यांनी विकण्यासाठी आणले होते. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक विद्यालयाचे प्राचार्य शिवाजीराव घाडगे यांनी केलं.
आता प्रत्येक विद्यार्थ्याला असेल, प्रत्येक महिलेला असेल आणि प्रत्येक कुटुंब चालकाला पैसा त्याचा हिशोब ठेवणं गरजेचं पडतं आणि त्याचाच एक भाग म्हणून आपल्या कुटुंब प्रमुखांनी कसे पैसे कमवतात, कसे खर्च होतात, ज्यावेळेस हे तुम्ही घरचं काही भाजीपाला आणला असेल, दुकानामध्ये जाऊन त्या ठिकाणी खरेदी करून तुम्ही आम्हाला विकणार आहोत, आमची सुद्धा जबाबदारी तुमच्या आनंदामध्ये सहभागी होण्याची. ती कोणती? आम्ही पिशव्या घेऊन आलो, आम्ही पैसे घेऊन आलो, तुम्ही जे काही खाद्य आणलं असेल, तुम्ही जे काही वस्तू विक्री करता आणलेले असेल ते आम्ही आज खरेदी करणार आहोत. मग खरेदी करून आम्ही नुसतंच म्हणतो, मग आम्ही किती खरेदी करायची आमच्या कुटुंबाला लागोत, आमच्या आजूबाजूच्या कुटुंबाला लागोत, परंतु तुमचा माल खरेदी करण्याची निश्चित आमची जबाबदारी राहील. सर्व शिक्षक, सर्व विश्वस्त, सर्व पालक आम्ही ही घेतलेली आहे.
सुजयदादा विखे पाटील यांच्या सहकार्याने या ठिकाणी आपण भांडारगृह जे आहे याची निर्मिती केली आहे. रुपये सात लाख या ठिकाणी विद्यालयाला मिळवून देण्यासाठी खासदार साहेबांनी सहकार्य केलेलं आहे. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं जिल्हा क्रीडा अधिकारी दिघे साहेब उपस्थित आहेत, त्यांनी खूप असं सहकार्य केलेलं आहे आणि त्यांच्या प्रयत्नानंच या ठिकाणी आज ही वास्तू उभी झालेली आहे, त्यांनाही खूप खूप धन्यवाद देतो. विशेष म्हणजे या ठिकाणी दिघे साहेबांनी अजूनही काही कल्पना आम्हाला दिलेल्या आहेत आणि त्यामुळे त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. या ठिकाणी बालानंद मेळावा दरवर्षी आपण साजरा करत असतो, याही वर्षी बालानंद मेळावा आपण साजरा करत आहोत. की गेल्या वर्षी आपण बालानंद मेळावा साजरा केला, या बालानंद मेळाव्यामध्ये या छोट्या छोट्या विद्यार्थ्यांनी दीड लाख रुपयाचा टर्नओव्हर केला आणि याही वर्षी अशाच पद्धतीने सकाळी आता सुरू होणारा बाल मेळावा पाच वाजेपर्यंत चालणार आहे. बालानंद मेळावा विविध स्टॉल्स या ठिकाणी विद्यार्थ्यांनी लावलेले आहेत आणि यातूनच विद्यार्थ्यांना हिशोब कळावा, आपण किती पैसे किती पैशाचा या ठिकाणी माल घेतलेला आहे, तो किती पैशाला विकला, त्यातून नफा किती झाला, हा हिशोब आमचे शिक्षक घेणार आहेत आणि संध्याकाळी पाच वाजता पूर्ण टोटल हिशोब होणार आहे. विद्यालयामध्ये वेगवेगळे उपक्रम राबवत असतो. त्यामध्ये क्रीडा विभागामध्ये देखील अतिशय उत्कृष्ट कामगिरी करणारं आमचे हे विद्यालय आहे. खो खोची टीम आमची विभागापर्यंत पोहोचली. विभागाला तृतीय क्रमांकाचं बक्षीस या ठिकाणी पुणे या ठिकाणी आपल्या विद्यालयाला मिळालेलं आहे. कबड्डी असो, खो खो असो, विविध स्पर्धेमध्ये विशेष असं प्रावीण्य आपल्या विद्यालयाला मिळत आहे. याचप्रमाणे शैक्षणिक गुणवत्तेच्या बाबतीत देखील या ठिकाणी दहावी बारावीचे निकाल उत्कृष्ट असे लागत असतात. शिक्षक बंधू भगिनी अतिशय तळमळीने या ठिकाणी काम करत असतात आणि परिसरामध्ये एक नामांकित असं हे विद्यालय आहे. या ठिकाणी आमच्या विद्यालयाला विशेष म्हणजे या ठिकाणी जे स्थानिक प्रतिनिधी आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, त्यांच्यामार्फतही मदत होत असते. त्यांनाही खूप खूप धन्यवाद या ठिकाणी देतो.
आज आता हा आनंद मेळावा दरवर्षी साजरा करतो, त्याप्रमाणे ह्या वर्षी बी आपण मोठ्या संख्येने साजरा करत आहोत. आपल्याला लाभलेले यावेळचे प्रमुख पाहुणे धनश्रीताई विखे पाटील यांचे मी सुद्धा धन्यवाद त्यांना देतो. आणि आपण आज त्या आनंद मेळाव्याचा यथेच्छ आनंद घ्यावा ही सर्वांना विनंती करतो आणि एन्जॉय आनंद मेळावा. ओके.
प्राथमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक बोबडे आणि पर्यवेक्षक दरेकर तर प्राध्यापक दीपक कळसे यांनी पाहुण्यांचं स्वागत केलं. सर्वांचे आभार संगीता निमसे यांनी मानले, तर सूत्रसंचालन राजू नरोडे यांनी केलं. या कार्यक्रमाला परिसरातील नागरिकांची, पालकांची आणि विद्यार्थ्यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रेणुका शिक्षण संस्थेचे अध्यक्ष प्रसिद्ध उद्योजक भीमाजी कोकणे होते, तर व्यासपीठावर संस्थेचे उपाध्यक्ष कृषीभूषण सुरसिंगराव पवार, जिल्हा क्रीडा अधिकारी दिलीप दिघे, संस्थेचे विश्वस्त महानंदाताई पवार, विमलताई कोकणे, रोहन खिलारी, नितीन घाडगे, वडगाव गुप्ताचे माजी सरपंच विजयराव शेवाळे, चेअरमन बाबासाहेब डोंगरे, उद्योजक अमोल पुंड यांसह शिक्षक, पालक मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. Sangamner शहरालगत to be H K row बंगलोची booking सुरू. Collector N A plot, town planning sanction प्लॅनमध्ये four wheeler, two wheeler parking, चोवीस तास पाणी, आकर्षक इलेव्हेशन आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॅन, संपूर्ण आर सी सी बांधकाम, तसेच नॅशनल आणि कॉर्पोरेट बँकांची कर्ज सुविधा असलेला लक्झरी बंगलो आजच बुक करा. संपर्क इंजिनियर राजेंद्र भुसारी. ठिकाण संगमनेर कॉलेजच्या पश्चिमेला, शारदा बेकरीच्या पाठीमागे, युनिकॉर्न नेस्ट शेजारी, प्लॉट नंबर दोन, संगमनेर. अठ्ठ्याण्णव पन्नास शहाऐंशी सदोतीस शून्य शून्य आणि नव्याण्णव एकवीस अडोतीस एकोणनव्वद शून्य आठ.